मी मागे पण तुम्हाला बाईट दिली होती. सुनील केदार हा अब्जोधीश माणूस आहे. त्यांनी तो बँकेचा बँकेचा घोटाळा करून अब्जो रुपये कमवलेले आहेत. त्याला दीड हजारची व्हॅल्यू करणार नाही. दीड हजारची व्हॅल्यू कोणाला कळते? ज्या महिलेच्या प- पदरामध्ये अ, दोनशे रुपये, शंभर रुपये, पन्नास रुपये नसतात, तिला दीड हजार फार होतात ना. ही समजा स प पटकन वीस रुपयाची, तीस रुपयाची, चाळीस रुपयाची भाजी आणायची, काही एखादी छोटी वस्तू आणायची, तर ती पटकन त्याचा वापर करते ना. तिला कॉन्फिडन्स आला ना. महिलेला आर्थिक स- हे दिल्यामुळे तिचा कॉन्फिडन्स वाढलेला आहे आणि त्या पद्धतीने आता ते महिला एकदम खुश आहेत. तुम्ही बघत असाल, जिकडे तिकडे साहेब जिकडे तिकडे साहेब जाते, तिकडे तिकडे महिला मोठ्या प्रमाणात जमा होतात. आता सुद्धा आम्ही बघा रात्री महिलांना फोन केले आणि काही महिलांना साहेब सकाळी फोन केले आपण, तरी पण त्या महिला किती मोठ्या प्रमाणात जमलेल्या आहेत हे तुम्ही आता इथे बघत आहात. म्हणजे महिलांमध्ये फार उत्साह आहे. त्यामुळे त्या सुनील केदारला दीड हजारची कल्पना नाही, परंतु आपल्या गरीब महिलांना त्याची पूर्ण कल्पना आहे. त्यामुळे ते त्यांना आम्ही देत राहणार आणि पुन्हा सत्ता आली तर ते द- दीड हजारचे आम्ही तीन हजार करणार, हे साहेबांनी आम्हाला सांगितलेलं.